Sanjeevani's book reviewमध्ये आपलं स्वागत. रामायण आणि महाभारत या दोन महाकाव्यांची जबरदस्त मोहिनी भारतासह जगभरातील वाचक, लेखक, आबालवृद्ध आणि संशोधकांवर सारखीच पसरली आहे. पण रामायण विरुद्ध महाभारत अशी तुलना क्वचित झाली असावी. आज आपण देवदत्त पटनायक यांनी लिहिलेल्या Ramayan versus Mahabharat my playful comparison या पुस्तकात ते काय म्हणतात? व्यासलिखित महाभारत, त्यात त्याच्या स्वतःच्या नातवंडांचा आपसातील सत्तासंघर्ष, तर दुसरीकडे वाल्मिकी लिखित रामायण, आदर्शपुत्र रामाचा आपला बंधू भरतासाठी सत्तात्याग अशी सुरुवातीची मांडणी. यात पट्टनायक सांगतात की एकाने वानराच्या मदतीने गमावलेली पत्नी परत मिळवली, तर दुसरीकडे भरताच्या वंशातील पाच हुशार भावंडांनी आपली एक तडफदार पत्नी आणि कृष्णासारखा एक चांगला मित्र ह्याच्या जोरावर वडिलोपार्जित राज्यातील आपला वाटा मागायचे धैर्य मिळवले. रामाला सीतेचा विरह दोनदा भोगावा लागतो, पण दोन्ही मुले किरकोळ विरोधानंतर त्याला अनुकूल होतात. उलट पांडवांना राज्य मिळते, पण सर्व मुले गमावून, सर्व नातेवाईक गमावून. मुळात ब्राह्मणांना रामायण आणि महाभारताच्या कथांची गरजच का भासली? कारण रामायण आणि महाभारत हे भारतात ठिकठिकाणी गायले गेले, ऐकले गेले. तर वेद आणि उपनिषद आणि पुराणं यांनी धर्मशास्त्र सांगितले आणि बुद्धांनी धम्मपद म्हणजेच धर्ममार्ग सांगितला. देवदत्त पटनायक लिहितात, मात्र बुद्धाचा धम्मपद किंवा ब्राह्मणांचे धर्मशास्त्र या दोन्हीतही सुरुवातीला सामान्य जनांना काडीचाही रस वाटला नाही. भिक्खू संघाने मग बुद्धाच्या आधीच्या जन्मावर आधारित अनेक जातक कथा लिहिल्या. त्यात ह्या कथा थोडक्यात येतात, त्या मात्र सामान्यांच्या हृदयाला भिडल्या. अशा तऱ्हेने रामायण महाभारत कथांनी त्यावेळच्या हिंदूंवर मोठाच पगडा बसवला. अर्थातच मग ब्राह्मणही रामकृष्णांच्या या कथांना टाळू शकले नाही. वाल्मिकीचा राम धर्माचं व्यक्त रूप आहे, तर व्यासाच्या महाभारतातला कृष्ण पांडवांना धर्मसंकटावर कशी मात करावी याचा वस्तुपाठ देतो. इकडे वाल्मिकी एका शिकाऱ्याला पक्षाची शिकार करताना पाहतात, ते त्याला रागावतात, शिकाऱ्याला शाप देतात आणि मग रामायण रचतात. त्यात सीता रामाच्या, मंदोदरी रावणाच्या आणि तारा वालीच्या विरहात विलाप करतात. वाल्मिकी जगातले आदिकवी म्हणून ओळखले जातात. महाभारतातले लेखक व्यास स्वतःच्या मुलांच्या मुलांचा म्हणजेच नातवंडांचा कुरुक्षेत्रावर आपापसात लढून झालेला सत्यानाश पाहतात. व्यासाची चिंता लोक धर्माचे पालन का करीत नाहीत ही. एकूणच त्यावेळी हा धर्म असा होता की ज्यात या भौतिक जगात अर्थ आणि काम तर त्या पश्चातच्या जगात मोक्ष मिळण्याची हमी होती. प्लेफुल कंपॅरिझन पुढे प्लेफुल राहत नाही आणि मग ती कंपॅरिझन म्हणजे तुलनाही राहत नाही. त्यामुळे पुढे पुस्तकात केवळ तुलना नाही तर बहुतांश सारखेपणाही दाखवला आहे. दोन्ही महाकाव्यांची कथनशैली, कौटुंबिक परिस्थिती, त्यातील फरक, वनवास, युद्ध, युद्धपश्चात परिस्थिती, महाकाव्यांचे पुनः पुनः कथन, त्यातून मिळालेलं ज्ञान आणि शेवटी निष्कर्ष असा पुस्तकाचा ढाचा आहे. हे 192 पानांचे पुस्तक रूपा पब्लिकेशनने 2018मध्ये प्रथम प्रसिद्ध केले. सुरुवातीचे धर्माचे रक्षण करते ते शेवटचे धर्माचा प्रवाह ह्यामध्ये एकूण 8 विभाग येतात. देवदत्त पट्टनायक ठिकठिकाणी दोन्ही कथांचा सर्व भारतीयांना सर्वश्रुत असलेल्या विविध घटनांमागील गूढ उकलून सांगतात. त्यावेळी त्याच त्याच घासून पुसून गुळगुळीत झालेल्या आपल्याला माहीत असलेल्या गोष्टींचा ह्या नव्याने सापडलेल्या अर्थामुळे नवीनच साक्षात्कार आपल्याला होतो. एकाच भौगोलिक विस्तारात दोन्ही कथा घडतात. इकडे लेखकाने वाचकाचे लक्ष वेधले आहे. रूढार्थाने जरी ही लिहिली गेलेली महाकाव्य असली तरीही कालानुरूप ऋषींनी त्यात भर घातली आहे. दोन्ही कथा फ्लॅशबॅक तंत्राने चालतात. रामायण हे राम या राजासमोर लव आणि कुश ही त्याची मुले गातात, तर जन्मेजय राजाला व्यासाचा शिष्य वैशंपायन ऋषी महाभारत ऐकवतात. एकूणच यज्ञात गोष्टी सांगितल्या जात असं दिसतंय. राम आणि कृष्ण दोघेही विष्णूचे, जो या सृष्टीचा रक्षण करता आहे, त्याचे अवतार आहेत. तर विरोधाभास असा की दोघेही सृष्टीचे विनाशक शिवाचे भक्त आहेत. इकडे पट्टनायक आपले लक्ष वेधतात. दोन्ही राजांच्या कौटुंबिक परिस्थितीतील साम्य दाखवले आहे. रामायण या काव्याची सुरुवात दशरथ मूल नाही म्हणून व्यथित असतो, तर महाभारतात शंतनूची दोन्ही मुले अशक्त असतात. थोडक्यात दोन्ही कुटुंबात दैवी कृपा झाल्याशिवाय वंशवेल विस्तारत नाही. मात्र दोन्ही राजघराण्यांना मुले मिळतात ती आज्ञाधारक. राम, भरत, लक्ष्मण, तर इकडे भीष्म आपल्या राजपटावरचा हक्क कायमचा सोडतो. राम आणि भीष्म आपलं तारुण्य बापाची आज्ञा पाळण्यात झुगारून देतात, जे आजही व्यवहारात आदर्श म्हणून मानले आणि पाळले जातात. आज ज्याविषयी समाज बराच संवेदनाशील झाला आहे त्या सिंगल मदर अपब्रिंगिंगचा फंडा या दोन्ही काव्यात सापडतो. रामायणात वनवासी सीता लव आणि कुश यांचे पालनपोषणच नाही तर शिक्षण करण्याची जबाबदारी घेते. महाभारतातील पतीसह वनवासात गेलेली कुंती त्याच्या पश्चात राजधानीत परतते ती केवळ मुलांची राजघराण्यातील शिक्षणाचे संस्कार मुलांवर व्हावेत म्हणूनच, आणि हे काम ती सतत डोळ्यात तेल घालून करत असते. सीता आणि द्रौपदी या दोघीही भूमिकन्या, मात्र दोघीही भिन्न स्वभावाच्या. एक विद्युल्लता तर दुसरी अगदी साधी. मात्र दोघींनाही दैवी शक्ती प्राप्त झालेली. इथे एक विशेष पैलू पट्टनायक यांनी सांगितलं आहे. सीतेला रावणाने जेव्हा पळवून नेली तेव्हा तिने आपले सर्व सर्व दागिने एक एक करून वाटेवर टाकले. हेतू हा की रामाला तिचा मागोवा घेणे सोपे जावे. फक्त तिने चुडामणी हा केसांचा अलंकार टाकला नाही. पट्टनायक त्याचा उल्लेख इंग्रजीत सोपा सुटसुटीत हेअरपिन असा करतात. त्यामुळे आजची जी आधुनिक स्त्री आहे ना, ती त्याच्याशी पटकन संदर्भ जोडू शकते. हाच चुडामणी जेव्हा मारुती तिला लंकेत भेटतो तेव्हा रामाजवळ ती आपली खूण म्हणून त्याच्या सुपूर्द करते. पटनायक या गमतीशीर तुलना करताना ह्याचा संदर्भ घेत लिहितात की महाभारतात द्रौपदीची भर सभेत विटंबना झाल्यावर ती आपले केस मोकळेच ठेवण्याची प्रतिज्ञा करते. महायुद्धाच्या शेवटी ती तिचे केस कौरवांच्या रक्ताने धुते, कौरवांच्या हाडांच्या कंगव्याने विंचरते, कौरवांच्या आतड्यांनी ती केस बांधते आणि कौरवांच्या हृदयांनी त्या केसांची सजावट करते. दोन्ही महाकाव्यातील आणखी काही साम्यस्थळे म्हणजे या दोन महान राज्यांची अखेर, राजांना भोगावा लागलेला वनवास, त्यांना करावी लागलेली युद्ध किंवा युद्धे आणि या युद्धांचा परिपाक, आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यातून मंथन करून मिळवलेले शहाणपण. हा शेवटचा भाग आपण जरा विस्ताराने पाहूया. बाकी मूळ पुस्तक वाचण्यासारखी दुसरी मजा नाही. यात भरपूर बौद्धिक खाद्य आहे, कारण पुस्तक इंग्रजीत आहेत. साहजिकच आंतरराष्ट्रीय वाचक डोळ्यापुढे ठेवून पुस्तकातील विविध संकल्पनांची मांडणी केली आहे, जी आपल्याला एकदम काही वेळा नवीन वाटते. या काव्यकथांचा विविध काळात, विविध राज्यात, इतकेच नव्हे तर विविध देशात परत परत गायन किंवा नाट्य किंवा इतर सादरीकरण झाले आहे, होत आहे आणि होत राहील. त्याचीही जंत्री कुठल्या कुठल्या भाषेत ही पुस्तकं आहेत ह्याची जंत्री त्यांनी शेवटी दिली आहे. अनेकांनी या दोन अमर अशा थोर महाकाव्यांची मीमांसा केली आहे. त्यातील काही मी वाचली आहेत, पण हे पुस्तक मला तरी खास वाटलं. पट्टनायक यांनी या दोन्ही महाकाव्यांचे क्रिया आणि प्रतिक्रिया या स्वरूपात विश्लेषण केले आहे. यात हिंदूंच्या जगण्याचा मुख्य धागा म्हणजे कर्म, जी क्रिया पण आहे आणि प्रतिक्रिया पण. रामायण आणि महाभारतात कर्माची संकल्पना दोन वेगवेगळ्या स्वरूपात दाखवली आहे. रामायणात कर्म येते ते शाप आणि वरदान या स्वरूपात, तर महाभारतात ती कथा दुसऱ्या कथेची उपकथा आहे ह्या स्वरूपात ते कर्म आणि प्रतिक्रिया येत राहतात. परिणामी पट्टनायक लिहितात की आधी घडलेलं रामायण ही क्रिया असून नंतरचं महाभारत ही रामायणाची प्रतिक्रिया आहे. दोन्ही महाकाव्यात अनंताची रूपे दाखवली गेली आहेत. कृष्ण आपल्या आईला यशोदेला आपल्या मुखात ते दाखवतो, तसेच तो अर्जुनालाही कुरुक्षेत्रावर विराट रूप दाखवतो. रामाचेही विराट रूप पदोपदी जाणवत असतेच, पण पट्टनायक यांच्या मते कृष्णाला आपल्या विराट स्वरूपाची यथार्थ जाणीव आहे तर रामाला आपल्या या स्वरूपाचे आत्मभान नाही. ही तुलना किंवा त्यातील साधर्म्य दाखवताना लेखकानं खूप बारीक सारीक घटना, व्यक्तिविशेष, कथानकं, उपकथानकं, नायक, नायिका, खलनायक आणि खलनायिकासुद्धा ह्यांचा बारकाईने अभ्यासपूर्ण विश्लेषण केलं आहे आणि आपलं मत मांडत पट्टनायक काही विशिष्ट तर्कापर्यंत आलेले आहेत. भेटूया येत्या शनिवारी. धन्यवाद.